काही मंडळी तुम्हाला चांगलं काम करूच देत नाहीत, इतकी अतिशय नतद्रष्ट असतात. त्यांची नावं मला घेता आली असती तर बरं झालं असतं. हिंदीमधली आहेत काही, म्हणजे मी ज्यांच्याबरोबर काम केलं मी ते जाणीवपूर्वक त्यांच्याबरोबर आता काम करत नाही. इतकी गलिच्छ आहेत, इन्सिक्युअर्ड आहेत, अतिशय टुकार ॲक्टर आहेत तरीसुद्धा स्टार आहेत. विक्रमनी सुद्धा खूप माझं केलं. त्यामुळे आपण उपकार म्हणून त्यांनी कधी केलंच नाही, त्यांनी अगदी धाकट्या भावंडासारखंच केलं, पण मला नाही विसरता येणार.
तर असं म्हटलं जातं, हसण्याची इच्छा नसेल तरी हसावं लागतं, रडण्याची इच्छा नसेल तरी रडावं लागतं, कारण आयुष्य हे एक सुंदर रंगमंच आहे, तिथे सर्वांना नाटक करावंच लागतं. मी असं का म्हणते, असं एक व्यक्तिमत्व आज माझ्यासोबत आहे ज्यांच्या लाईफमध्ये चढउतार खूप सारे येऊन गेलेत, पण त्या नटानं प्रेक्षकांना हसवलं आहे पण आणि रडवलं आहे पण, आणि वयाच्या चौऱ्याहत्तराव्या वर्षीसुद्धा ओले आलेसारख्या पिक्चरच्या माध्यमातून पुन्हा एकदा सगळ्यांना एक नवीन धडा देण्यासाठी येतात. अर्थातच माझ्यासोबत आहेत Nana Patekar सर. सगळ्यात आधी सर तुमचं खूप मनापासून स्वागत.
बरं, धन्यवाद.
आणि माझ्या इंटरव्ह्यूची सुरुवात करायच्या आधी मला तुम्हाला एक सांगायचं आहे, एक उत्तम लेखक आहात, कवी आहात, तर मा इंटरव्ह्यूची सुरुवात एक छानशा ओळींनी होऊन जाऊ देत, कवितेच्या ओळी वगैरे.
मला काही नाही माहिती नाही, मी म्हणून मला मी गेले द्यायचं राहून तुझे नक्षत्रांचे देणे, माझ्या पास आता कळ्या आणि थोडी ओली पाने. अप्रतिम कविता लिहिलेली आहे खानोलकरांनी. काही नाही, आपल्यापाशी जेवढं आहे तेवढं देण्याचा प्रयत्न करायचा. या चित्रपटाद्वारे एक अतिशय छान नात्याची उकल केलेली आहे आणि ती पहा मस्त. आणि ती इतकी हसत खेळत असताना त्या वळणावर जात असताना अचानक मग तुम्हाला धक्का बसतो, अरे बापरे हे काय आहे, आणि त्यातून सावरेपर्यंत दुसरा धक्का, मग त्यातून सावरेपर्यंत, आणि मग म्हणजे हसत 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 असताना नकळत तुमचे डोळे कधी भरलेत हे तुम्हाला कळणार नाही. इतकं छान केलं सगळ्यांनी, कामं फार सुंदर केलेली आहेत. सायली, सिद्धार्थ फार सुंदर काम.
आणि एवढं वय झालं आहे तरी एवढं, म्हणजे मी म्हणणारच नाही तुमचं वय वगैरे काही असं सांगणं चुकीचंच आहे, पण या एजमध्ये सुद्धा एवढी एनर्जी कुठून येते, म्हणजे काय त्याच्यामध्ये?
नाही, ते ते गोष्ट आहे, हे त्याच्यावर अवलंबून आहे. ती तू तुम्हाला ती त्याच्यामध्ये तुमच्या आतमध्ये ती रंध्रारंध्रामध्ये पेरली जाते, ती आतमध्ये जिरपते, तर ते गोष्ट कुठली आहे त्याच्यावर अवलंबून आहे. आणि आजूबाजूला मंडळी कोण आहेत काम करणारी, काही मंडळी तुम्हाला चांगलं काम करूच देत नाहीत, इतकी अतिशय नतद्रष्ट असतात. त्यांची नावं मला घेता आली असती तर बरं झालं असतं. हिंदीमधली आहेत काही, म्हणजे मी ज्यांच्याबरोबर काम केलं मी ते जाणीवपूर्वक त्यांच्याबरोबर आता काम करत नाही. इतकी गलिच्छ आहेत, इन्सिक्युअर्ड आहेत, अतिशय टुकार ॲक्टर आहेत तरीसुद्धा स्टार आहेत, पण नाईलाज आहे. मग मीच सांगतो की नाही, मला तुमच्याबरोबर काम नाही करायचं, आणि सांगतो सांग अगदी जाणीवपूर्वक. तसं इथे नाही, इथे मला हे पोरगं तर माझं मा मल्हार काय आणि सिद्धार्थ काय आणि सायली काय याच्यामध्ये मला काही अशी वेगळं काही वाटत नाही. इतकं छान.
आणि शेवटचे दोन प्रश्न राहिले, त्याच्यातला एक महत्त्वाचा प्रश्न, तुम्ही आधी सांगितलं होतं की अशोक सराफ सर जे आहेत त्यांच्यासोबत जेव्हा तुम्ही काम करत होता, म्हणजे अगदी स्टार्टिंगला, तर तेव्हा त्यांच्या डोक्यावरती मसाज करून देताना तुम्ही
मी त्याचे पाय चेपायचो अशोकचे आणि डोकं मध्ये तेल लावून द्यायचो, मालिश करायचो आणि तो मला पाच रुपये द्यायचा त्यावेळी. त्यावेळी पाच रुपये हे खूप खूप मोठे होते, म्हणजे त्यामुळे एक रुपयामध्ये जेवण व्हायचं. त्यामुळे पाच रुपये म्हणजे अडीच दिवसाचं जेवण झालं. आणि अशोक हे मला मुद्दाम द्यायचा, कारण त्याला त्यावेळी अडीचशे रुपये प मिळायचे सिनेमाचे, नाटकाचे एकाप्रमाणे, मला पन्नास रुपये. त्यामुळे तो जाणीवपूर्वक पत्तेसुद्धा खेळताना पाच दहा रुपये हरायचा माझ्याकडे मुद्दाम. असे मित्र असणं, विक्रम गोखले असे मित्र, शिवाजी साटम. मी फार नशीबवान आहे की मला अशी थोरल्या भावंडासारखे हे मित्र भेटले की ज्यांनी मला खूप माझी माझी काळजी घेतली, माझ्या मला कधी त्यांनी लहान लेखलं नाही, मला कायम सांभाळलं. त्यामुळे त्यांचा मी उपकृत आहे आणि मी राहीन कायम मरेपर्यंत. विक्रमनी सुद्धा खूप माझं केलं. त्यामुळे आपण उपकार म्हणून त्यांनी कधी केलंच नाही, त्यांनी अगदी धाकट्या भावंडासारखंच केलं. पण मला नाही विसरता येणार ते, ते विसरूनही गेले असतील, त्यांच्या लक्षात नाही त्यांनी.
ओके. आणि नवीन वर्ष येत आहे, तुमचा वाढदिवससुद्धा येतो, काही नवीन संकल्प केलेत?
काही नाही संकल्प, जे समोर येईल ते छान करण्याचा प्रयत्न करायचा. संकल्प असे काही करायचेच आहे आणि संकल्प करून काही चांगलं करता येतं असं माझा माझा विश्वास नाही. जे काही समोर आहे, आता मी तुझ्याशी बोलत असताना मी हातचं राखून नाही बोलावं, मला जे मनात येतं ते मी आपलं छानपैकी बोलून टाकावं सगळं. त्यामुळे खूप तुला नवीन वर्षाच्या शुभेच्छा, सगळ्यांना शुभेच्छा. तुम्ही छान राहा, आनंदात राहा आणि असा आनंद वाटत राहूया आपण एकमेकांना.
सर एक फक्त शेवटचं, जे तुम्ही असं असं करून दाखवलं ना पिक्चरमध्ये, ते एकदा आम्हाला बघ.
हां हां रिमझिम पाऊस पडे सारखा यमुनेला पूर चढू पाणी तर पाणी.
<laughs> हाच नटखटपणा जर तुम्हाला पाहायचा असेल तर नक्की आवर्जून पाच जानेवारीला ओले आले हा चित्रपट थिएटरमध्ये जाऊन नक्की पहा, आवर्जून सांगेल. धन्यवाद.
Thank you बाळा.